नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात दरवर्षी लाखो लिटर पाणी वाहून समुद्रात जातं, पण दुसरीकडे दुष्काळामुळे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र होरपळून निघतो. हे चित्र बदलण्यासाठी नदीजोड प्रकल्प महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्राचं भविष्य पाणीदार करण्यासाठी काही मोठे निर्णय घेतले गेलेत. या निर्णयामुळे दुष्काळग्रस्त भागांना नवी दिशा मिळणार आहे. चला, या महत्त्वाच्या प्रकल्पाविषयी जाणून घेऊया. पण एक लक्षात ठेवा, या व्हिडिओच्या शेवटी आपण त्या प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत जो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा नदीजोड प्रकल्प ठरणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तो प्रकल्प महाराष्ट्राचं पाणी संकट कायमस्वरूपी सोडवू शकतो. पाचवा प्रकल्प आहे दामणगंगा एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्प. या प्रकल्पामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सुमारे 2213 कोटी खर्चाच्या या प्रकल्पामुळे 10,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही एक संजीवनी ठरेल. चौथा प्रकल्प आहे दामणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्प. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर आणि मराठवाड्यातील जायकवाडी प्रकल्पासाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे. 13,497 कोटीच्या या प्रकल्पामुळे सिंचन क्षमता वाढेल आणि दुष्काळ प्रवण भागांना पाणी मिळेल. तिसरा प्रकल्प आहे नार पार गिरणा नदीजोड प्रकल्प. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी वरदान ठरणारा हा प्रकल्प सुमारे 7,015 कोटी खर्चाचा आहे. पश्चिमेकडील अतिरिक्त पाणी उत्तर महाराष्ट्रात वळवलं जाईल, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि शेतीसाठी पाणी पुरवठा सुधारेल. दुसरा प्रकल्प आहे दामणगंगा पिंजल नदीजोड प्रकल्प. मुंबईसाठी पाणी पुरवठा वाढवणारा हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. दामणगंगा नदीचं पाणी पिंजल नदी मार्गे मुंबईला वळवलं जाईल. यामुळे मुंबईच्या पिण्याच्या पाण्याचा ताण मोठ्या प्रमाणावर कमी होईल. पहिला प्रकल्प आहे वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. आता आपण त्या प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत जो महाराष्ट्राच्या इतिहासातील सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प ठरणार आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. सुमारे 87,342 कोटी खर्चाचा हा प्रकल्प विदर्भातील 6 जिल्ह्यांना नवा जीवनप्रवाह देईल. या प्रकल्पामुळे 3.75 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे आणि 15 शहरांना पाणी पुरवठा केला जाणार आहे. हा प्रकल्प केवळ शेतीसाठी नाही, तर विदर्भाच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाची पायरी ठरेल. मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन. हे प्रकल्प महाराष्ट्राला नवजीवन देणारे ठरणार आहेत. तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं? कोणता प्रकल्प तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा वाटतो? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्कीच लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा, कारण माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी KRS Marathi या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.